गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. बहिणीशी प्रेमसंबंध असल्याने युवकाला बहिणीच्या भावाने बाहेर बोलवले. त्याला दुचाकीवर बसवून नेले. तेथे त्याच्या डोक्यात बिअरची बाटली फोडली. भावाच्या साथीदारांनी लोखंडी हत्यार डोक्यात मारून गंभीर जखमी केले. तसेच लाथाबुक्क्यांनी, काठीने आणि पट्ट्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत रायकर मळा येथे राहणाऱ्या एका 17 वर्षाच्या मुलाने नांदेड सिटी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी भावाला अटक केली, तसेच इतर साथीदारांवर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार धायरीतील रायकर मळा येथील जाधव क्लिनिक समोर 24 मे रोजी रात्री 8:30 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हा 11वीत शिकत आहे. 17 वर्षाच्या या युवकाचे एका 15 वर्षाच्या युवतीबरोबर प्रेमसंबंध आहेत. 3-4 दिवसांपूर्वी तो तिच्या घरी भेटायला गेला होता. 24 मे रोजी सकाळी 11:30 वाजता ती युवती फिर्यादीच्या घरी आली होती. हे तिच्या मोठ्या भावाने पाहिले. त्यानंतर रात्री 8:30 वाजता फिर्यादी घरात असताना तिच्या मोठ्या भावाने फिर्यादीला बाहेर बोलावून घेतले. त्याला रायकर मळा येथील जाधव क्लिनिक समोरील मोकळ्या जागेत नेले. तेथे तिच्या भावाच्या साथीदारांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. लोखंडी धारदार हत्याराने त्याच्या डोक्यात मारले. तिच्या भावाने तिथे पडलेली बिअरची बाटली उचलून फिर्यादीच्या डोक्यात मारली. त्यामुळे डोक्यातून रक्त येऊ लागलं. तो खाली पडल्यावर इतरांनी काठीने आणि पट्ट्याने मारहाण केली. तू पुन्हा तिला भेटण्यास किंवा तिच्याशी कोणतेही संबंध ठेवले तर तुला जीवे मारून टाकीन अशी धमकी दिली. त्यानंतर त्याच्या वडिलांनी त्याला का मारले असं विचारलं असता तिच्या भावाच्या साथीदारांनी फिर्यादीच्या वडिलांना शिवीगाळ केली. तिच्या भावाने तुमचा मुलगा माझ्या बहिणीला त्रास देत असतो, तुमच्या मुलीला कोणी त्रास दिला तर तुम्ही काय कराल असे म्हणून त्याने वडिलांना शिवीगाळ केली. तुम्ही येथे राहायचे नाही, आत्ताच्या आत्ता घर सोडून जा, नाहीतर तुमचं काय खरं नाही अशी धमकी दिली. फिर्यादी युवकावर सिल्वर बर्च हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात येत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.